एक व्यापारी त्याच्या खूप मोठ्या काफिल्यासह वाळवंटातून जात होता. पण रात्री इतका मोठा वारा सुटला, इतका जोराचा वारा सुटला की त्याची सगळी उंट हरवली. तो रडत रडत श्री स्वामी समर्थांकडे गेला आणि तिथे जाऊन स्वामींना म्हणाला की स्वामी, स्वामी, माझं धन, माझी संपत्ती, माझं आयुष्य, माझी उंट हरवली स्वामी. स्वामी, त्यांना शोधून आणा स्वामी. स्वामींनी डोळे मिटले आणि क्षणात त्याला घंट्यांचा आवाज ऐकू आला. तो धावत पळत बाहेर गेला आणि पाहतो तर काय, सगळी उंट रांगेत स्वामींच्या मठाबाहेर येऊन थांबली होती. तो आनंद अश्रूंनी म्हणाला की स्वामी, आज तुमच्यामुळे मला माझं आयुष्य, माझी उंट मला परत मिळाली. त्यावर श्री स्वामी समर्थ त्याला असं म्हणाले की भक्ताचा विश्वास हा संपत्तीपेक्षा सुद्धा मोठा असतो. तुम्ही जर विश्वास ठेवलात तर गमावलेलं सुद्धा तुम्हाला परत मिळेल. श्री स्वामी समर्थ.